अं, चाल शांता, हा मी जातो मग वावरात नाही. हा.
बापा आज तरी लवकर चालले हो. हां, चहा गी घेतला ना, नाश्ता गिश्ता केला का तुम्ही?
हो हो दिला ना मला पोरीनं चाय नाश्ता दिला. हा, मला आज थोडं काम आहे वावरात नाही. हा, ते आपले पोते नाहीत का, हा चण्याचे, ते बरोबर ठेवावं लागतात म्हणजे रचून. हा, मग मार्केट टाकायला लागेल चना आपल्याला.
हो हो गोल्याचे बाबा, हां मी तर भुललीच माहिती आहे चणे विकायचे आहेत म्हणून आपले. हां, जाऊन घ्या मग पते आणून घ्या, नाही तर घरीच आपले. हां, इथून असं नाही जाईल अं, मार्केटमध्ये चना आपला.
आता बुडी होत चालली ना हो तू, काय भुलशील नाही का तू?
हो मी हो राहिली बुढी आणि तुम्ही हो चालले जेवण म्हटलं आहे ना, असं म्हणणं आहे ना तुमचं? हा बापा बुढीच म्हणा मला मग तुम्ही. हां का हो गोल्याचे बाबा, मी काय म्हणून राहील ती?
हा, काय म्हणून राहिली ती सांग ना.
हां का हो गोल्याचे बाबा, आता म्हटलं चण्याला चांगले भाव आले आहे म्हणते मार्केटमध्ये. हां, तुम्ही एवढा चना इकून म्हटलं अं, आपल्या घरी ए सी घेऊन घ्या ना हो. हां, ए सी पाहिजे बाप्पा घरी. हां, त्या कूलरमध्ये किती पाणी टाका बाप्पा, रात्री उठू उठू हां पत्तच पाणी खतम होते आणि हवा ना वागायला लागू राहिली म्हटलं. हां, गरमी एवढी वाढवली म्हटलं की त्या कूलरला ऑटो प्लॅन चालली म्हटलं गरमी आहे. हां, आता बाप्पा आता मार्चच महिना आहे अजून. हां, आता मार्च एंडिंग आहे एवढी. हां, आता फरवरी, हां मार्च एप्रिल मे, मे मध्ये किती आपण बाप्पा. हां, तर घेऊन घ्या ना एक ए सी, ए सी घेऊन घ्या ना.
हो हो पाहू ना मग आपण. हा पाहू ना आता किती भाव येते, किती येतात पैसे त्याचे. हा, त्याच्यानुसार आपल्याला दुसरी कामं आहेत ना. हा, बिचारे शांते. हा पाहू ना पण, हा, मी नाही म्हणत नाही तुले. हा पाहू आपण काय करू शकतो तर. हा पैसे जर उरले ना आपण तर शंभर टक्के घेऊन घेऊ.
हो बाबा जा बरं लवकर, आता दिमाग काय सोडू नका म्हटलं माया. हा पाहतो म्हटलं तर पाहतो असते तुमचं, काय खरं नसते तुमचं. हां जा, मग एखादी सोन्याची पोत घाण ठेवीन मी आणि एसी घेऊन येईन, माझ्या दिमाग सटकला की. जा बरं तुम्ही आता. हा, मला बरं माझ्या तोंड चालून जाईन म्हटलं, याच्या पैसा अटकन तुम्ही काय पण जा इथून लवकर.
<laughs> हा ठीक आहे बाप्पा, चाललो मी.
एसी तर घेतोच बापा मी. हा माणूस कसा घेत नाही मी पाहतो ना. हा माणसाची लगाम म्हटलं माहिती आहे. <laughs> काय करू राहिली वा शांते, झाले का वा कामं गिमं? हो माय झाले ना कामं गिमं झाले माय आमचे. पण अं, काय हो माय, अं, काल रात्री काय झोपच नाही आली हो माय. हां, त्या कूलरमधलं पाणी खतम झालं माय. हां, मशीनी काय पाणी ओढून राहिली, मग बोरा आटल्या ना माय. हो ना बाई ना, तेच तर परेशान झाली हो बाई. माझ्या घरी बी म्हटलं हां कूलरमध्ये पाणी नव्हतं माय टाकायले. हां गरम ढक हवा होती मग रात्री, मला हे झोप नाही आली. हां आज सकाळी कामापुरतं पाणी निघते माय बोरिंगमधून, बोरा आटत चालल्या ना बाई. हो ना माय, म्हणून म्हटलं बाई मी गोल्याच्या बापाला एसी घेऊन घ्या म्हटलं बाप्पा, पाणी पाण्याचा आटच नाही म्हटलं. इथं आपल्या गावातले टंचाई येते माय पाण्याची मे महिन्यामध्ये. हां आटून जातात बोरा. हां आपल्याला वापरायचं पाणी भेटत नाही, त्या कूलरमध्ये किती टाका माय पाणी. हो बाई ना, बरोबर बोलली बाई तू. फक्त माय ते गावातली आपली हिर आहे ना ते वडाखालची माय, ते मंदिराजवळची आपल्या, तिचं पाणी नाही आटत माय. हां धय धय पाणी आहे म्हटलं माय, पुऱ्या गावाला भरलं पाणी तर पुरते माय. हां मला तर वाटतं माय आपल्या बोरा आटल्यावर आपल्या डबल बाई हां जाणार आहे त्या ह्याच्यावर आपण लग्नाच्या प लग्नाच्या नवीन नवऱ्या आलतो तिथंच जाऊ माय पाणी भरायले. हां मला तर वाटते आपल्याला तिथंच जायला येईन वाटते पाणी भरायला बाई. हां बोरा आटतात बाई, काही नाही निघू राहिलं पाणी. हां अर्धी एक टाकी निघू राहिली, आता एक टाकी निघू राहिली. हां मग नंतर निघते नाही निघत नाही पाणी. हा बोरा आटतात पण आता आता बरसात लोक काही खरं नाही आहे बाई पाण्याचं. हो माय, मग काय करा आता, पाणी राहीन पाणी राहीन वापरायला तर जाच लागेल बाई विहिरीवरती. हां पण देवाची लीला अलगच आहे बाई. हां पाय आपल्या बोरा आटल्या, आपल्या घरी ज्यांच्या घरी आहेत त्यांच्या बोरा आटत चाललं, पण त्या हिरीचं पाणी नाही आठवलं. हां, हिरीचं पाणी यासाठी नाही आठवलं की देवाला काळजी आहे म्हटलं. ज्यांच्या ते बोरिंग नाहीत बिचाऱ्यांची इथं ते कडून पाणी भरतील म्हटलं. हां, तर हिर नाही आठवली पण. हां, मस्त आहे बाई देवाचं. हो बाई ना, बरोबर बोलली शांताबाई. हां का हो शांताबाई, चाल ना मग. हां, मी भाजीपाला घ्यायला चालली होती माय. हां, तर ते बुडी आलीशी ना भाजीपाल्यावाली, चाल ना मग. हो माय चालू. हां सनबाई, हां सनबाई, हां काय म्हणाले आता, बोला ना. हां झाले का बा? भांडे गिंडे जास्त झाले का? नाही आता भांडे राहिले म्हटलं थोडेसे बाकी आहे. ते पाणी बंद झालं ना, पाणी बंद झालं तर मग डबल मशीन लावली मी, तर डबल पाणी चालू झालं मग. हां, राऊंड राऊंड पाणी येत आहे बाप्पा. हां, एकसारखी फोर्स नाही राहिला पाण्याचा. हो ना हो बाई ना, ते आता आटतातच माझ्या बोरा आपल्या. हां, बोरा आटतात ना आता उन्हाळ्याच्या. हां, ते जाऊ दे आता, जेवढे असतील पाणी तेवढं ॲडजस्ट कर. उद्यापासून मग आपल्याला जावं लागेल. आम्ही मी जाईन गीता गीता आणि बाया आता इरीन आणू पाणी बाप्पा. हां, काय करता मग? हां, मी म्हणतो मी भाजीला घेऊन येतो. हां, तोपर्यंत तू पोया गिया टाकून ठेव. हां, भाजीला घेऊन येतो मी फणस. तुला काय लागेल का अजून? नाही नाही, काही नाही पाहिजे अजून, घेऊन येते फणसच घेऊन या मग. चलो बेना गीता. ट्रिंग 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 ट्रिंग. अरे तिचा कॉल येत आहे मला. पण हे आता हेडफोन पण कनेक्ट करावे लागतील, लवकर कनेक्ट पण होत नाही ब्लूटूथ. झाला का बाई, लवकर झाला आज कनेक्ट, ब्लूटूथ लवकर कनेक्ट झाला आज. हॅलो, हां बोला रितेश.
हां, झाली का तयारी गियारी? हां, आज सेंड ऑफ आहे ना तुझा, जाणार होती ना सेंड ऑफला?
हो ना, आज सेंड ऑफ आहे ना आमच्या कॉलेजमध्ये. मी काल सांगितलं रात्री तुम्हाला. मुन्नी अजून आलीच नाही ना. हां, मी तयार वगैरे झाली पूर्ण जाण्यासाठी सेंड ऑफला, पण ही आलीच तर नाही अजून मुन्नी. किती वेळ लावतील किती नाही तर.
येऊ का मग तुला घ्यायला घ्यायसाठी? हां, सोडून देतो ना कॉलेजला.
नको बाबा, हे आमचं गाव आहे, सिटी नाही आहे. इथे लग्नाच्या आधीच मुलांशी गाडीवर जाणं वगैरे लोकांना ते आवडत नाही आणि खूप नावं ठेवतात मग लोक. हां, ते चांगलं पण नाही वाटत ना लग्नाच्या आधी. हां, नको नको. मुन्नी आणि मी ऑटोनी चालले जाते ना, तुम्ही येसाल मग कॉलेजमध्ये.
नक्की नाही सांगतायत कोयल, कारण की मला आज ऑफिसमध्ये खूप वर्क आहे, तर नक्की सांगता नाही येत की येणं होणार माझं, पण मला टाईम जसा भेटला तर मी येणार ना. मग तयारी तर खूप छान केली असेल ना, आज सेंड ऑफ आहे तर सर्वच मुली खूप सजतात आज. हां, अं, तू पण सजली असेल खूप. फोटो पाठवून मला तुझा. हां, फोटो पाठवून काढून.
नको नको, फोटो वगैरे नाही देत मी तुम्हाला माझा. हां, तुम्ही मला भेटण्यालाच या, मला नाही सांगायचं ते. हां, तुम्ही काही पण टाईम काढा आणि भेटायला कॉलेजमध्ये या मला.
प्लीज दे ना कोयल, फोटो देणे एक. हां, दे ना, प्लीज दे ना.
झालं का कोयल, कोण सांगून राहिली माय एवढी? चल ना लवकर, मग तसेच लय काय करतं बाई. हां, चल ना म्हणणे, चल ना म्हणणे. हां, करा सांगून राहिली एवढी? हा बा मुन्नी यांचा कॉल आहे ना. हां, मा रितेश बापूचा कॉल आहे का? दे बरं माझा. हॅलो बापूजी, हां का बहिणी संगत बोलता का? साई संग बोलत जाण बापा काही. हां, काही बोलतच ना साई संग तुम्ही.
हां बोला साली साहेबा बोला.
बापा या ना मग कॉलेजमध्ये भेटायला आमच्या बहिणीले. आज सेंडअप आहे आमचा. हां, आज सेंडअप पहिलाच दिवस आहे कॉलेजचा आमच्या. हां, आमची बहीण पाणी तयार झाली बाप्पा. हां, या ना.
हो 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 येत पाहतो ना, मला आज ऑफिसमध्ये काम आहे, जर जमलं तर नक्की येणार. हा साली साहेबा, तुमच्या बहिणीचे फोटो काढून पाठवून द्या ना मला मग. हा.
नाही म्हणा, नाही नाही. हां हां काही नाही, एवढी काय बहीण सस्ती नाही आहे आमची हां की आम्ही तुम्हाला फोटो काढून पाठवू. हां, तुम्ही या म्हटलं हां भेटायला आम्हाला, आणि तुमच्या आल्याबरोबर तुम्ही आले की पार्टी होते ना मग. हां, चौपाटीवर जाऊ मस्त. हां, कार घेऊन येता तुमची. हां, मी येत बसीन कारमध्ये बाप्पा, नाही येसान हां ती टू व्हीलरच घेऊन. हां, आणि जासान माझ्या बहिणीला घेऊन मस्त खाऊन पिऊन येसान तिकडं, आणि मी राहिली अशीच. हां, कोयले राहू द्या कॉलेजमध्ये, टू व्हीलर आणली की पायसान तुम्ही कोयले कोयले कॉलेजमध्ये ठेवजा, मी येईन तुमच्या गाडीवर बसून. हां, मला जरा बाप्पा. हां, माझ्या बहिणीला राहू द्या, मी येतो तुमच्या संग मग टू व्हीलर आणसान तर. समजलं ना भाऊजी?
बापा रे, साई तर लयच भारी दिसते बा. हा, बहिणीपेक्षा तर साई भारी आहे.
हो मग नाही तर काय. <laughs> घेऊ माय कोयल, बोलली मी. हं, बोल तू भाऊजी संग आता. आणि भाऊजी लवकर ठेवा बाप्पा फोन. हा, जा लागते ना आम्हाला, टोपा लागते बाप्पा, आमच्या घरी काय गाडी आहे बाप्पा. हो बोला रितेश.
हा, कोयल, मी पाहणार, माझं जमलं तर नक्की येणार मी कॉलेजला. हां, नाही तर मग अं, तुम्ही कॉल करतोच तुला येतो की नाही. हां, नाही तर तुम्ही निघून जासाल मग.
हो ठीक आहे ना मग, तसंही चालते.
जा मग लवकर निघा तुम्ही आता, मग उशीर होते, ऊन खूप होते, मग ऑटो वगैरे पाहा लागेल ना तुम्हाला. हां, लवकर जा मग आताच.
हो हो चला ठेवते मी कॉल. हा.
हो हो चल ठेवतो मी, बाय.
हो बाय. माय कोयल का बोले सुंदर दिसली हो बाई तू. हं? हो का हो. <laughs> चल बाई मग लवकर, लय टाईम राहिला आपल्याला. ए भाजीवाले, ताजी ताजी भाजी घ्या, कवळं घ्या, फुलगोबी पत्ता गोबी.
आई माय का व इंदुराबाई काय दिसलीच नाही हो माय की तू दोन दिवस झाले. आवा तिरगुणाबाई, मी पुण्याला गेलती ना माय, ते गटाची अध्यक्षा बनली ना मी बी अध्यक्षा बनली आता मी म्हटलं गटाची, तर तिकडून सँक्शन झालं माय आता कागदपत्र. हां, आता मी ते गटाच्या साहेबांसंग बोलून गावात लोकांना लोन देऊ शकतो माय. तिकडे गेलती ना माय मी. हां, झालं माय माय काम. हां, आता म्हटलं मी त्या साहेबांना म्हटलं बाप्पा आमच्या गावातनी लोन द्या बायांले. हां, आता लोन भेटीन बाई बायांले आपल्या गावातनी, मी स्कीम केली चालू ते. हां, बस आता लागतील पंधरा एक दिवस. हां, तिकडून अप्रुव्हल आलं की जमलं मग. हां, मी गटात देऊ शकीन बायांले घेऊन. हो का माय, बरं केलं हो माय. हां, लेस करतो बाई तू, खटपटी बाई आहे म्हटलं. हां, आम्हाला तर माझ्या गावाच्या बाहेर गेलं की सुचत नाही माय. हां, मी माझ्या मावस बहीणच्या घरी गेलो म्हटलं माय, तर त्या सिटीत गेली बाई ते घाबरते माझी. मी म्हणतो माझ्या बहीणले बाई मी बसस्टँडवर बसेल हो माय, हां ऑटो गिटोत बसत नाही माय, कुठे बोलून जाईन. हां, तर मग माझ्या बहीणचं पोरगं येते माय मला घ्यायला, मग जातो माय मी. <laughs> काय हो बाई, मला तर माय काही बाय आहे तो तुम्ही घरातल्या घरात राहता म्हटलं, मला तर माय दिल्लीला नेऊन सोडलं ना म्हटलं, तर दिल्लीहून किल्ली लावून मी गावात येतो माय. <laughs> असं आहे बाई ते. हां, शिका लागते माय. हां, हिंमत हिंमत असते बाई.
हा का हो मावशी, अं, तुरई कशी दिली तुरई? तीस रुपये पाव आहे बा, तीस रुपये पाव.
आणि ढेमशे काय रे पाव दिले मावशी?
हा, ढेमशे बी तीस रुपये पाव. हां, फक्त कवळा आहे वीस रुपये पाव. हां, शिमला मिरची तीस रुपये पाव. हां, वांगे आहे पंधरा रुपये पाव.
आई माय का वा मावशी लेस माग देऊ राहिली बा भाजीपाला निरा लूट मचवली. तीस रुपये पाव आहे का हो माय? हां, काही बोलतो निरा, वीस वीस रुपये पाव आहे माय भाजीपाला कोणताही घ्या.
हा बाई ना मग जाय ना तिथून घे ना मग वीस रुपये तिथून भेटते तिथून. हा आता बुड्या माणसाला काय दहा दोन तीन रुपये भेटतात बाई मला पाच एक रुपये. हा त्याची नाक लावली मोठी. हा घ्यायचं घे माय, तिकून घे मग वीस रुपये तिकून भेटते तिकून.
पहिलेच तर ऊन किती तपू राहिलं पाहिजे ना, भाजीपाला किती महाग आहे आणि तुला भेटू राहिला वीस रुपयानं कोण देते तर दे ना मला आणून, मी घेतो ना. खरंच पण माय हे बुडीले माग देते माय भाजीपाला. हां जाऊन त्या चौकात घ्यायला पडते माय. हां पाच रुपये स्वस्तात भेटते, बुडी शिल्लकच देते महाग. लय शाकटी आहे ना माय बुडी, तुम्ही बुडी जवळून घेता माय, मी तर फुकट घेत नाही. हां फुकट घेत नाही मी. हां दोन कोस जाऊन दोन घेईन मी भाजीपाला, पण या बुडी जवळून नाही घेत माय, ज्याला पट्टे तो घेते माय बुडी जवळून.
आई माय का माय कोयल कुठे चालली माय? मस्त तयारी केली हो माय. हो सुशीलाबाई मस्त दिसली कोयल. हाय कोयल कुठे चालली हो बाई? हा काकू आम्ही कॉलेजला चाललो, आज सेंडऑफ आहे ना. आमचं फायनल इयर होतं ना लास्ट इयर, तर आता आम्हाला सेंडऑफची पार्टी आहे आज कॉलेजमध्ये, तिथेच चालली मी.
<laughs> का वा तिरगुणाबाई, हे लताचीच पोरगी आहे ना? हां आई माय काळ्या बोर ड्रेस घातला माय. हां हिचं तोंडीचा डोंबळा आहे माय. हां डोंबळ्या माणसानं घालाव नाही माय काळ्या कलर. हां कसं काही सुधी दिसू राहिली काही? हां काही म्हणता सुधी दिसू राहिली, काही चांगला दिसू राहिला ड्रेस पुरीचा. हां काही घालत राहते म्हटलं. हां अशा डोंगळ्या माणसानं घालावं नाही माय काळा रंग. हां कोणता चटक मटक कलर घाला दुसरा कोणताही. हां काळा कलर फक्त गोऱ्या माणसानं घालायला पाहिजे, गोऱ्या माणसांवर खुलते. हां डोंबळ्या माणसांवर काय सुद्धा दिसते माय काळा कलर, काही घालू राहिली. हां सोंगचा ढोंग करते माय. हां काही सुद्धा नाही वाटू राहिलं. हो ना माय, हिचीच पोरगी आहे ना ही लताची. हो माय बरोबर बोलाली बाई तू. हां हां इंदिराबाई बरोबर बोलाली तू. काही सोंगाचा ढोंग करतात माय.
लेच बदमाश बाय आहेत माझ्या दोघी जणी, हे तिरगुणाबाई आणि एक हे हां कुटनबाई एक नंबरची इंदिराबाई. हां इंदिराबाईला काही कामधंदे नाही आहेत माय, कोणाला नाव ठेवत राहते. हां चांगली सुंदर दिसेल माय पोरगी. हां लेच कुठून जाण्याच्या बाहेर बाई. ह्या काय म्हणून राहिल्या वा? हां काकू काय म्हणून राहिला तुम्ही? हां म्हणजे काय असं कुठं काही आहे का लिहेल हां की गोळ्या माणसानं घालू नाही, काळ्या माणसानं घालू नाही? एक मिनटं हां मुन्नी मी बोलतो, मी देते हिला जवाब आहे काकूला. हां तर सरळ सरळ तरीकेने जवाब देते काकूला मी आता. हां बोला काकू काय म्हणायचं आहे तुम्हाला? हां की मी काळा कलरचा ड्रेस का बरं घातला? मग आता मला तुम्हाला ॲप्लिकेशन द्यावं लागेल का तुम्हाला विचारावं लागेल की काकू मी काळा ड्रेस घालू की नाही, मी पिवळा ड्रेस घालू की नाही, मी लाल रंग घालू की नाही? हां रंगावरती कसलं? हां आता जो कलर आहे रंगावर याच्यावरती लिहिलेला आहे का की हा रंग काळ्या माणसाने घालावा, हा रंग गोऱ्या माणसाने घालावा, हा रंग सावळ्या माणसाने घालावा? रंगावरती कोणाचा जोर आहे? हां रंग आहे कोणी पण घालू शकतो. हां याच्यामध्ये रंगाचं काही नाही आहे की आपला रंग डार्क आहे तर आपण नाही घालायला पाहिजे. हां आम्हाला जे आवडेल मी ते घालेल. नाही मी तुम्हाला विचारेल का की काकू मी ड्रेस घालू की नाही? हां किंवा मी तुम्ही जे ड्रेस घातलेले आहे तर ते ते तुम्ही घालू नका, तुम्हाला रंग सूट होत नाही, तुम्ही कोण आहे म्हणणार आहे आम्हाला? आणि मी जे कपडे घालते ते मी दुसऱ्यांसाठी घालत नाही की दुसऱ्याला चांगले वाटतात की नाही. मी जी कपडे घालते, जी रंग चूज करते ती माझ्यासाठी चूज करते की मला आवडते, मी मला स्वतःला चांगली वाटते म्हणून मी ते ड्रेस घालते. हां मला कोणाची चांबर चौकशा करण्याची किंवा कोणाला परमिशन घ्यायची मला जरूरत नाही आहे. हां मी माझ्यासाठी घालते रंग, हे दुसऱ्यांसाठी नाही घालत की कोणाला काय चांगलं वाटेल कोणाला काय चांगलं वाटेल. ते तुमची सोच आहे, तुमचा पाहण्याचा नजरिया आहे. हां मला या गोष्टीची काही घेणं नाही आहे. समजलं काकू तुम्हाला?
बाई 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 का वा बटकभरचे पोरे म्हटलं माझ्यासमोर घुमणारी छोटीशी होती तर आणि मला तोंडाला तोंड देतं माय हं? काय वाटते हो ते लग्न पक्का झालं हं? चांगलं घर भेटलं तर मोठी साहेबीन झाली का हो तू? हां साहेबीन झाली काय म्हटलं? मान मर्यादा नाही मोठ्याची काही नाही, बोलू राहिली टपर टपर मोठी मला. हां काही चांगलं वाटतं का? माय पण शिकवलं का तुले? हां आता म्हटलं सासूच्या घरी नांदायला जाशील म्हटलं, तिथे अशीच बोलशील का सासूला ती? हां दोन दिवस ऐकलं नाही सासू ती.
हे असं शिकवलं हां माझ्या आई वडिलांनी मला हे शिकवलेलं आहे की जो जसं राहणार त्याला तशी बोलायचं. हं? तुम्ही माझ्याशी चांगल्यानं बोलसाल तर मी तुम्हाला चांगलं उत्तर देणार. तुम्ही जर माझ्या टेळेल बोलसाल तर माझ्याकडे टेळेल पण उत्तर आहेत. हां हे असं समजू नका की मी चूप राहते तर काही बोलत नाही. हां याचा फायदा मी उचलू देणार नाही कोणालाच. हां मला जेवढं बोलायचं आहे, जिथे बोलायचं आहे मी तेवढंच बोलते.
हां बल्ल चांगलं शिकवलं वा माय तुला त्या माय बापानं. लोकांच्या तोंडी तोंडी लागणं म्हटलं. हां मोठ्या माणसाले उलटून जवाब देणं.
काऊन हो माय, काय झालं हो माय, कायचा कल्ला हल्ला आहे बिचारे एवढा? हा हा अं, शांता काकू हे पाहा ना, हा हे इंद्रा काकू म्हणून राहिली कोयलला की म्हणते रंग काळा घातला, ड्रेसचा काळा घातला म्हणे. हां तुझ्या रंगी म्हणे किती सावळा आहे म्हणे आणि शोभते का म्हणे ड्रेस घातला म्हणे काळा मोठा. हां काळा ड्रेस तर म्हणे गोऱ्याच लोकांना असते. हां काळा रंगाचा ड्रेस गोऱ्या माणसानं घाला म्हणते.
माय नाव आहे शांताबाई. हा हिची पोरगी म्हटलं लताची पोरगी मले जवाब द्यायली मला उलटून. ना मला उलटून बोलायली म्हणते. हां तुमच्याकडे काय ॲप्लिकेशन घेऊ का म्हणते, धमका करू का म्हणते. हां तुम्ही कोण आहे म्हणते बोलणार आहे मला? हां आम्हाला जे वाटेल ते करू म्हणते आम्ही. हे बाय असं चांगलं आहे का मोठ्या माणसाला तोंड लागणं?
मला शिकू राहिले काकू तुम्ही, मग तुम्ही आधी पाहणं तुमचं तुमचं पाहणं, मला कोण आहे तुम्ही जज करणार आहे हां की मी हा ड्रेस नको घालायला पाहिजे? हां म्हणजे तुम्ही तर जगणं पण मुश्किल करसाल. हां का बरं नाही घालायला पाहिजे ड्रेस मी काळा रंगाचा? का बरं नाही घालायला पाहिजे? हां मी घालणारच. मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की हा जो ड्रेस घातलेला आहे हे मी माझ्यासाठी घातलेला आहे, तुमच्यासाठी नाही घातलेला किंवा लोकांसाठी नाही घातलेला की लोकांना चांगलं वाटलं पाहिजे म्हणून मी ते कपडे घालायला पाहिजे. हां हे माझं इंडिपेंडंट आयुष्य आहे. मी जसं प्रकारे माझं रंग घालण्याचा मला अधिकार आहे, मी कोणता पण रंग घालेल. तुम्हाला नाही पाहायचं डोळे बंद करा. हां समजलं ना? का वा बरोबर तर बोलली होती पोरगी, काय चुकीची बोलली ती पोरगी? हा तू म्हटलं काही बघ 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 करशील म्हटलं. हां खरंच नाही त्या पोरीचं रंगावर कोणाचा बस आहे का म्हटलं की हा रंग गोऱ्या माणसानं घाला, तो रंग काळ्या माणसानं घाला, तो रंग सावळ्या माणसानं घाला. हां रंग आहे ते, रंगावर काही लिहिलं नाही निसर्गानं की हा रंग नाही घालू, हे माणसानं बनवलेला आहे. हा रंग यायला चांगला दिसत नाही. हां तुम्हाला चांगला दिसत तुम्ही घालू नका, पण दुसऱ्याला काय म्हणता तुम्ही? बरोबर बोलली ती कोयल. हां हो कोयल बरोबर बोलली. हां शांताबाई मी ते आता बोलली तेच. हां काऊन नाही? हां ते कोयल किती सुंदर दिसली पाय बरं. हां हे मॅट तोंडाची आहे हे इंदुराबाई. हां काही समजेना म्हणजे ह्या दोन्ही बाया मॅट झालेल्या गावात नाही म्हटलं. हां हे झाली म्हटलं ऑफिसचे कामं कामं करते म्हणते, मोठी दाखवते शिकायला सवय लाव मी. का वा इंदुरे तुला एवढे समजत नॉलेज नाही का वा की कोणाला काय बोलायला पाहिजे म्हणून? तसे त्याला लीडर की झाडतो गावात नाही म्हटलं, मी हुशार आहे मी कोणी नाही आहे. हां आणि ती सोचते एवढी हे आहे खालच्या दराची आहे म्हटलं. हां कलर हे ना तो घाला त्यानं तो घाला. हां आणि का वा या दोघी बायाला कामं धंदे नाही येत ना? हां हे तिरगुणी रिकामी घरपुंजी आणि हे बी इले काय काम आहेत म्हटलं, याला नाव ठेवते त्याला नाव ठेवते.
हा शांती राहू दे, काय चमचे मान नको करू तू. हा मधा मधात ती चमचा हलत राहतं म्हटलं, समजना म्हणजे तुला तर काही समजत नाही वा. आणि का वा हाय कोणते घर पुंजतो शांती मी? हा त्या घरी आली का पुंजाल ते घर म्हटलं मला म्हणून राहिली घरपुंजी.
हो आहेच तू घरपुंजी म्हटलं, इकडच्या तिकडे चुगल्या करत राहतं म्हटलं, हा? कोणाच्या हावले हावला होतं बेटा कोयल, हिच्या बायांना नको लागू हा. खूप सुंदर दिसली बेटा तू कोयल, खूप सुंदर दिसत आहे तू. आणि तू बराबर उत्तर दिलं. हा कधी चुप राहायचं नाही बेटा. हा जिथं गलत आहे म्हटलं, मी असो कोणी असो, मोठा माणूस असला, जिथं मोठा माणूस चुकते तिथं लाईने बोललं तर काही फरक नाही पडत. हा काय ऐकून घेणार आहे कोणाचं बी, जितकं ऐकसान तेवढा जमाना दाबीन म्हटलं. हा जिथं गलत आहे तिथं बिलकुल चुप राहायचं बेटा, बरोबर बोलली तू. हो ग कोयल, खूप सुंदर दिसत आहे बेटा तू. हा काही कोणाच्या मनावर नाही घ्यायचा, सुंदर दिसत आहे तू. आणि ग- आणि आणि जे शांताबाई म्हणताय ना ते बरोबर आहे. हा? तू बरोबर बोलली, काही तू मोठ्या माणसाला बोलली काही चुकीचं नाही बोलली. हा ते मोठे माणसं अगर चुकीचे बोलतील ना तर का लाईने काय ऐकून घेतील का? नाही, बरोबर बोलली बेटा तू. आणि बेटा कोयल, जा तू कॉलेजला, तू मूळ नको खराब करू. आज सेंड ऑफ आहे ना कॉलेजला, कार्यक्रम आहे ना, जा बेटा तू. हो हो काकू, चला येते मी. हा चल ग मुन्नी. एक मिनिट कोयल. हा बाय इंदुरा काकू.
हे सुषमाची पोरगी बी वाया जायला म्हटलं. बाईन कशी मला चिडू राहिली, बाय करू राहिली, बाय इंदुरा काकू. ही ही.
इंदुरा बाई, तुम्ही कामच असे करता ना, लोकांच्या नादी लागसा तर तुम्हाला लोक चिडतील नाही का? चिडवा लायकीचे कामं केलं तुम्ही.
हो वा शांते राहू दे, चुप बस.